नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे साळेगावमध्ये.
नमस्कार.
आजचा साळेगावचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे तुम्हाला. वार गुरुवार, तालुका जिल्हा हे आपलं तालुका केज, जिल्हा बीड. मित्रांनो, बाजाराचा वार गुरुवार असतो, प्रत्येक गुरुवारी भरला जातो. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक देखील करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला साळेगावचा कंटिन्यू बाजार जो आहे तो आपल्याला दाखविता येईल. काय सांगितली व्यापारी या जोडीची किंमत? एक लाख पंधरा हजार. दाताला कशी येतं?
चार दात सहा दात
चार दात सहा दात. झोपायचं पक्क्या बोलीत आहेत.
सगळ्या कामाची फुल गॅरंटी.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
जवळ
जवळबन, तालुका केज, जिल्हा बीड.
केस हां
ठीक. किती बैल आणलेत आज?
आठ आहेत.
आठ बैल आणलेले.
हां दोन एक
दोन इकलेत. कोणते दोन इकले? नेले, सोडून नेले का? बरं, द्या त्यांना सोडून. पुढची सांगा,
साळेगावचा बाजार
त्यांचे काय सांगितले?
नव्वद हजार
नव्वद हजार. दाताला कसे येतं?
आले कडावर.
कडावर आलेले. बरं, खोंड तुमच्यावालेच आहेत ना ते? या. हे खोंड कसे आहेत दाताला? चार चार दात आहेत. झोपायचं बिपायचं पक्क्या बोलीत आहेत. बरं, काय सांगता त्यांची?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगायला किंमत आहे. व्यवहारात कितीपर्यंत होते आणि काय कमी जास्त होईल?
हां
बरं, तुमचं नाव आणि mobile number.
Shivaji Lavu Gaikwad.
Mobile number
त्र्याण्णव छप्पन बेचाळीस चौऱ्याहत्तर एकोणसाठ.
कितीपर्यंत होईल हे जोडा? एकतीसला फायनल होईल. बरं, ठीक, द्या सोडून द्या. पाहता मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपयाला. लय रिक्स आहे मित्रांनो, मोबाईलच धंदा करणं बी व्यापाऱ्याच्या जीवालाच माहिती कसं करते. असला बैल तुटून पडला. आता व्हिडिओ स्टार्टिंगला तर बघितलं तुम्ही कसला तुटून पडला होता अंगावर. लय रिमटीला मग निबार उगत पंधरा वीस मिनिट <laughs> पंधरा वीस मिनिटं काठीच बंद नव्हती त्याच्या नाकावरची. तवा कुठं गार झाला तो, फार नाकातून धार लागली रक्ताची, तवा शांत झाला जरा, नाही तर लय बिलक सुत तुटून पडत होता. हे म्हशीचा बाजार आहे मित्रांनो, आणि तिथं भरपूर प्रमाणात म्हशी बी विक्रीसाठी येतात. गाय आणि म्हशी दोन्ही येतात. आता आपल्याच्याने काही इतकं शक्य होणार नाही, कारण बाजार लय मोठा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण फक्त बैला बैलाचे व्हिडिओ घेणार आहे.
आज ती वरी चटणी बाजू दिली.
वासरं मस्त आहेत राव मित्रांनो, चांगले आहेत म्हणलं वासरं.
पाहुणा काय सांगितले होय जोडीचे?
एक पाच.
एक पाच. दाताला कशी येतं?
चार चार.
चार चार. कामाला?
चालू.
व्यापारी.
हो.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याण्णव तीस.
हा हा कोणत्या गावचे?
कारी.
कारीचे. त्यांचे किती सांगतात या बैलाचे?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार. तो कसा आहे दाताला? सहा दात आहे. बर, पूर्ण बोली ते. ते बैल कुणाचे? तुमच्या वाले आहेत का? काय सांगितले? एक पाच. कारखाना करून आलेले आहेत का? कोणत्या कारखान्याला होते? बागेवाडी. किट्टा नाही चाललेले.
सत्तावीस अठ्ठावीस तीन बसतो.
सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन टनापर्यंत आणलेला आहे. तर पाहताय मित्रांनो, तीन टनापर्यंत माल आणलेला आहे. किती माणसं होते? दोनच माणसं होते. तीन टनापर्यंत माल आणलेला आहे. कोणत्या गावचे शेतकरी? गाडे वडगाव. तालुका कोणता आहे तो? केज, जिल्हा बीड. तुमचा मोबाईल नंबर असला सांगा. त्र्याण्णव झिरो सात, मोठ्याने सांगा जरा.
शहाऐंशी
शहाऐंशी डबल झिरो चाळीस. कितीपर्यंत द्यायचे फायनल?
फायनल बघा नव्वदच्या बाहेरून.
नव्वदच्या बाहेरून द्यायचे आले तर. दाता बिताला कट आहेत का? सगळे कट आहेत? नाही, कट आहेत ना सगळे दाता पिताला? तर मित्रांनो, नव्वद हजारच्या पुढं लागले तर द्यायचे म्हणतात. त्यातून थोडंफार कमी जास्त होत असतं. तुम्ही फोन करा, कमी जास्त होत असतं समोर समोर. <clears throat> ठीक आहे. कुणाचे पहिले तुमच्यावाले? काय सांगितले हो मामा? सत्तर.
व्यवहार चालू आहे क्या उसका?
ए भैया, ए काय सांगता तर भैयांचे?
यांचे थोडे पंच्याहत्तर हजार
किती द्यायचे?
द्यायचे.
द्यायचे पंच्याहत्तर.
पंच्याण्णव.
बर, या तांबड्याचे?
त्यांचे एक चाळीस.
एक चाळीस. दातावर कसे ते तांबडे?
एक चार दात आहे, एक सहा दात आहे.
चार दात, सहा दात. झोपायच्या पक्क्या?
हो.
अब इसके पट्टे तो मार के लेना था ना.
ते बारकाले पच्चीस वासराचे?
बारह बजे आओ तुम.
त्यांचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. हे दाताला कसे येते? दातावर आदत. ते कितीला विकले?
ते पंच्याहत्तर ला एक.
व्यापाऱ्याने घेतले, शेतकऱ्याने?
एक पर्यंत.
नाव आणि मोबाईल नंबर सांग तुझा.
त्र्याण्णव पंचवीस झिरो सात अडतीस पंचावन्न.
हा हा कोणत्या गावचा आहे?
धारू.
ठीक आहे. तालुका?
धारूर.
धारूळचा आहे होय.
हो.
बरं बरं.
हो, काय सांगितले या बैलाचे किंमत?
पासष्ट.
पासष्ट. किती दात आहे?
चार दात.
चार दात. ही जोडी?
त्यांची पंच्याण्णव.
पंच्याण्णव. हे कसे आहेत दाताला?
चार चार.
चार चार दात. झोपायचे?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी देत. बर, हे?
त्यांचे एक दहा.
एक दहा.
कडदात.
कडदात. बर, तांबडे?
त्यांचं एक पाच.
एक पाच. किती वर्ष जुळक असते?
ते आता नेट तिकडे लावते ते.
नेट केला होते. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
माझं भाऊसाहेब अनंत लखनी, धारूर.
हम्म. Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चारशे चौऱ्याहत्तर नऊशे चौऱ्याहत्तर.
हम्म. हम्म. काय सांगितले यांचे?
कातडी कातडी सांगितली त्यांचं.
किती पण?
आणून बांधले कातडी.
कुणी दुसऱ्याचे आहेत व्हय? यांचे?
त्यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार. हे कसे आहेत दाताला?
सहा.
सहा सहा. हे सुट्टा?
सुद्धा चाळीस हजार.
चाळीस हजार. हे कसं आहे दाताला?
आलाय का?
कडावर आलाय. बर, ह्यांचे काय सांगितले रे?
दिले.
किती the less?
दिले एक्क्याऐंशीला.
एक्क्याऐंशीला. आणि हे दातावर कसे होते?
चार चार
चार चार.
चार चार म्हणजे तरी चालतं, एक चार एक सहा आहे त्यात.
अच्छा, म्हणजे एकाने उगवले तर एकाने नाही उगवले.
पाच एक आणि चार एक.
असं आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगा. शहात्तर वीस
बासष्ट एकवीस छप्पन.
बासष्ट एकवीस छप्पन.
एकवीस छप्पन.
हे कोणावाले इकडचे दातसड? कितने रे भैया इसके?
बोलने को नव्वद.
नव्वद. दात को?
दांत को छः छः.
बोल नंबर.
पचहत्तर अट्ठावन अठ्ठावीस पैंतीस सतरा.
हम्म हम्म. ठीक. कोणाचे तो बैल? बैल कोणाचे? काय सांगितले?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. दाताला?
जुळलेले तर.
एक दिसतोय पण हे पांढरा.
पांढरा जुळलेला.
तो बी जुळलाय. शेतकरी ते व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याऐंशी पासष्ट झिरो दोन डबल झिरो अडतीस.
हा. हम्म. हा. कोणत्या गावचे आहेत?
गोटेगाव.
तालुका केज येतो का तुम्हाला?
हा.
इकडचे कोणावाले ते? तुमच्यावाले आहेत का मामा? मालक नाही?
किंमत सांग रे भाया, किंमत सांग, किंमत सांग ना ते खोंडापासून.
ते तेच आहे, ते जावेद.
जाऊ दे. हा, इथून सांग. त्याचे किती?
त्याचे पस्तीस,
पस्तीस. त्या जोडीचे?
त्यांचे नव्वद.
हे दातावर कसे?
कडावर आल्या.
कडदात नव्वद हजार. ह्यांचे?
ते अलीकडचा चार दात आहे, पलीकडचा सहा. त्यांचे एक दहा,
चार दात, सहा दात, एक दहा.
त्यांचे बी एक दहा.
ह्यांचे एक दहा जुळलेले.
ते दिले ते
किती दिलीस?
ते एक लाख तीन हजार दिले.
एक लाख तीन हजाराला. शिल्लक होते काही?
हो, अलीकडचा चार आहे, पलीकडचा सहा आहे.
चार दात, सहा दात. बर, ही जोडी
ती बी दिली.
हे किती दिली?
हे दोन कमी ऐंशी दिले.
दोन कमी ऐंशी दिलेत. शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत ना?
हो, शेतकरी.
बर, सांग नंबर.
माझा नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर पंचावन्न पंचावन्न.
पंच्याण्णव हजार.
जरा यांचा घ्या जरा.
घेऊत ना.
मोठ्या परी.
असं आहे का?
हो.
कोणत्या गाज बाजारात दावण असते?
कोणत्या बाजारात?
पाटोदा बाजारात असते. बर.
गावचं नाव सांगा तुमचं. बातंबर.
भातंब्र. तालुका तुम्हाला कोणता येतो? बार्शी येतो. जिल्हा धाराशिव.
सोलापूर.
हां, सोलापूर येतो का? मोबाईल नंबर आहे का तुमचा?
नंबर सांगा. पैसे पडले. नंबर सांगा. त्र्याऐंशी ऐंशी नव्याण्णव झिरो सहा सदतीस.
त्र्याऐंशी ऐंशी नव्याण्णव झिरो सहा सदोतीस. पाटोदा बाजारात असते मित्रांनो हे नळदुर्गा पाटोदा. फेरोज भाई, इनके कितने?
इनके इनके बोले पचहत्तर.
पचहत्तर हजार.
हाँ, उनके पैंसठ.
वो पहले के के पैंसठ हजार.
पैंसठ.
ठीक है, बोलो नंबर.
नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद अडोतीस नव्वद त्रेसष्ट.
हम्म हम्म ठीक. हो, सांगा तुमचं.
बापा, तुमचा नंबर सांगा.
बाजार गिराईक येते ना, असं कसं नव्वद शहाण्णव
हा.
हा हा.
पासष्ट झिरो नऊ झिरो नऊ.
ठीक.